नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पदोन्नती घोटाळा झाल्याची माहिती समोर आली आहे. वारंवार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये होणाऱ्या घोटाळ्याच्या बातम्या समोर येत असल्याकारणाने सर्वात श्रीमंत मानल्या जाणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. काही दिवसांपूर्वी नवी मुंबईमध्ये अग्निशमन विभागाच्या काही अधिकाऱ्यांचे देखील निलंबन करण्यात आले होते. हे निलंबन भ्रष्टाचार आणि अनियमितता यामुळे करण्यात आले होते. काही अधिकारी हे आपल्या स्वार्थासाठी अन्य ठिकाणी ट्रान्सफर होऊन देखील त्या ठिकाणी कामाचा ताबा घेत नाहीत. त्यांच्या या भूमिकेवर देखील मुंबई 9 न्यूजने अनेक वेळा आक्षेप घेतला. तसेच वारंवार प्रशासनाला याकडे लक्ष देण्याची मागणी केली, परंतु प्रशासन याकडे सातत्याने कानाडोळा करत आहे. आता नुकताच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पदोन्नती घोटाळा उघडकीस आलाय. यामध्ये कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली असल्याचं बोललं जात आहे. याआधी देखील नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक घोटाळे उघडकीस आले आहेत. पुनर्नियुक्तीवर आलेले अधिकारी एकाच पदावर वर्षानुवर्ष कार्यरत असतात. मुंबई 9 न्यूजद्वारे नवी मुंबई महानगरपालिकेमधील शिक्षण विभागात सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात देखील आवाज उठवण्यात आला होता, ज्यामुळे एका विद्यार्थ्याचा मृत्यू देखील झाला होता. अनधिकृत होर्डिंग विरोधात देखील मुंबई 9 न्यूजने वृत्त प्रसारित केले होते. प्रशासन कोणत्या मोठ्या दुर्घटनेची व जीवितहानीची वाट पाहत आहे का, याचा जाब देखील आमच्या माध्यमातून प्रशासनाला उपस्थित करण्यात आला होता. मुंबई 9 न्यूज आता हाच प्रश्न उपस्थित करत आहे की काय आयुक्त आता अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार की पुन्हा या गंभीर मुद्द्याकडे डोळेझाक करणार?